नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काल एक अतिशय वेदनादायक प्रकारची बातमी अनेक वृत्तपत्रांनी मोठ्या ठसक्यात प्रकाशित केलेली आहे. ती बातमी काय असावी, तर ती बातमी अशी आहे की जून महिन्यामध्ये दोन पॉईंट तीन टक्के महागाई कमी झालेली आहे. विशेष म्हणजे टक्केवारीनुसार जी महागाई कमी झालेली आहे त्याच्यामध्ये काही मुद्द्यांचा उहापोह करणे अत्यंत गरजेचे आहे. तर महागाई कमी झाली म्हणजे काय झाले आहे त्याचा विचार केला पाहिजे. महिला वापरत असलेल्या कोणत्याही सौंदर्य प्रसाधनांचे भाव कमी झालेले नाहीत, ते पूर्वीपेक्षा वाढलेले आहेत. किराणा भुसार दुकानातील शेतमाल चोरून चोरट्यांनी कमी पैशात विकला म्हणून महागाई कमी झालेली नाही. पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी झालेले नाहीत किंवा सलूनमधील केस कापण्याचे आणि दाढीचे दरही कमी झालेले नाहीत, ते वाढलेले आहेत. रेडीमेड कपडे आणि कॉटन कॉटन मिक्स किंवा टेरिकॉट कपड्यांचे धागे यांचेही दर कमी झालेले नाहीत, तर ते सुद्धा वाढलेलेच आहेत. बाकी सिनेमांच्या तिकिटाचे अजिबात विचार करू नका, कारण सिनेमांचे तिकिटे दरवर्षी शंभर ते दीडशे टक्के दराने वाढतात. विशेषतः कारखान्यांमध्ये जो माल तयार होतो त्याचे बाजारातील दर अजिबात कमी झालेले नाहीत. मग नेमके कशाचे दर कमी झाले आणि मग स्वस्ताईचा टक्का कशामुळे वाढला यावर विवेचन करूया. नक्कीच सध्या स्वस्ताई वाढली आहे, नक्कीच त्याचा फायदा उपभोग घेणाऱ्यांना म्हणजेच उपभोक्त्यांना झालेला आहे. या सगळ्या गडबडीमध्ये फक्त शेतकऱ्यांच्या शेतमालाचे दर कमी झालेले आहेत. खरे तर राज्यातील असो किंवा केंद्रातील असो, कोणत्याही सरकारने शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव कमी झाल्याबद्दल दुःख व्यक्त करायला पाहिजे. पण सरकार काय किंवा श्रीमंत उपभोक्ता वर्ग काय, शेतकऱ्यांचा शेतमाल कमी भावाने मिळतोय त्याबद्दल अत्यंत मोठा उत्सवी आनंद व्यक्त करीत आहेत. ही अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. महागाई पाच पॉईंट आठ टक्केवरून जवळजवळ दोन टक्के घसरलेली आहे. म्हणजेच जून महिन्यात भाजीपाला स्वस्त झाला आहे. या स्वस्ताईमुळे भाजीपाला उत्पादन करणारा शेतकरी वर्ग संपूर्णपणे खड्ड्यात गेलेला आहे. डाळीचे भाव जवळजवळ बारा टक्के कमी झाले, म्हणजे तूर, मूग, उडीद यांच्या दराबाबत मोठी घसरण झाल्यामुळे ऐन पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांचे नियोजन बिघडलेले आहे. त्यातच साखरही कडू झालेली आहे, म्हणजेच घसरलेली आहे. थोडक्यात काय झाले आहे तर भाजीपाला, अन्नधान्य, डाळी यांचे दर घटलेले आहेत. कांद्याचे दर तर पार सप्तपाताळाच्याही खाली गेलेले आहेत. सोयाबीन, हरभरा किंवा कापूस म्हणा यांचे दर तर वाढतच नाहीत आणि या दराच्या घसरणीचा आनंदोत्सव होतो. आपला देश शेतीप्रधान आहे असे म्हणतात, पण शेती पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या स्वप्नांची आणि त्यांनी काबाड कष्ट करून घाम गाळून पिकवलेल्या शेतमालाची ज्या प्रकारे माती होत आहे त्याचे कोणालाही सोयर सुतक नाही.
शेतकरी हिताच्या गप्पा मारणारे अगदी बेंबीच्या देठापासून जोरजोरात बोंबा मारतात की जणू काही आम्ही शेतकऱ्यांचे कैवारीच आहोत. आम्ही तर शेतकऱ्यांना कर्जमाफी करून देऊ आणि फक्त कर्जमाफी नाही तर वीज बिल सुद्धा कमी करू, पण हे सारे काही मृगजळ आहे. शेतकऱ्यांना त्यांचा कांदा सध्या केवळ आठ दहा रुपये किलो दराने त्यांना विकावा लागत आहे. किरकोळ बाजारात तो वीस ते बावीस रुपयांनी विकला जातो. हाच कांदा जर एखाद्या वर्षी पन्नास किंवा साठ रुपयाच्या वर किलोचा भाव झाला की जणू काही आभाळ कोसळले आहे अशा थाटात काळजी व्यक्त केली जाते. दर महिन्याला लाख ते दीड लाख कमावणाऱ्या घरातील बायकाही कांद्याची दरवाढ झाली की डोळ्यात पाणी आणतात. परंतु जर एखादा सिनेमा पाहायचा असेल तर एका तिकिटासाठी पाच सातशे रुपये पासून दीड ते दोन हजार रुपये खर्च करतात. पण कांद्यासाठी महिन्याला शंभर दोनशे रुपये खर्च केले तर त्यांच्या घरात सुतक आहे असे त्यांचे थोबाड करतात. सध्या जगातील दादा देश अमेरिका आहे. त्याच अमेरिकेतील सरकार तेथील शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या सवलती देते. आताच्या अमेरिकेतील सरकार अमेरिकेचा शेतमाल विकण्यासाठी आपल्या सरकारवर जबरदस्त दबाव आणत आहे. ज्या गोष्टी आपल्याकडे मुबलक आहेत त्या त्यांच्याकडून आपण विकत घ्याव्यात यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. जर असे झाले तर देशातील शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण किती पटीने वाढेल याचा अंदाज आता आमच्या वाचकांनीच करावा. येऊन जाऊन फक्त शेतकऱ्यांवर संक्रांत येते, पण शेतकऱ्यांनी कितीही बोंबा मारल्या तरी त्याची दखल कोणतेही सरकार घेत नाही. हीच तर खरी आपल्या कृषीप्रधान देशाची आणि या देशात अन्नधान्य पिकवणाऱ्या समस्त शेतकऱ्यांची शोकांतिका आहे. राज्य करणारे शेतकरीच आहेत असेही म्हणतात, मात्र त्यांची शेती अशी काही पिकते आणि त्यांचा माल असा काही विकला जातो की त्या शेतीच्या उत्पन्नावर हे लोक लक्झरी कार घेऊन हिंडू शकतात, मोठमोठे बंगले बांधू शकतात आणि इस्रायलच्या शेतीचा अभ्यास करण्यासाठी मोठमोठे अभ्यास दौरे काढू शकतात. आपल्या मुलांना परदेशात पाठवून अत्यंत महागडे आणि वेगवेगळ्या विषयांचे शिक्षण देऊ शकतात. त्यामुळे एकदा का शेतकरी मंत्री झाला की तो मंत्रीच असतो, तो यावेळी शेतकरी असत नाही हेच खरे आहे. आपण फक्त जय जवान जय किसान असेच म्हणत राहावे आणि किसानाने म्हणजेच आपल्या देशातील शेतकऱ्याने मरावे हीच त्यांची नियती आहे. पुन्हा एकदा जोराने म्हणूया, जय जवान जय किसान. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.